श्री शिवाजी विद्यालय रिसोड इथं जागतिक चिमणी दिन साजरा. स्थानिक श्री शिवाजी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय रिसोड इथं दिनांक 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य श्री संजय देशमुख होते, तर मार्गदर्शक म्हणून उपप्राचार्य संजय नरवाडे व पर्यवेक्षक गजानन भिसडे हे होते. राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक श्री विठ्ठलराव सरनाईक यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले. तसेच या कार्यक्रमास सामाजिक वनीकरण विभागाचे विष्णू जठाळे, कुमारी निर्जला डिगोळे व वनरक्षक रमेश कदम यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष्यांना उन्हापासून संरक्षण मिळावे आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी जलपात्र व घरटी उभारण्याचा स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आला. शिवाजी विद्यालयातील चिमुकल्यांना जागतिक पर्यावरण दिनी पक्ष्यांसाठी जलपात्रे व घरटी लावण्यात आली. तसेच या उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना जलपत्राचं वाटप करण्यात आले. यावेळी नगर परिषदचे पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी विनोद बांगर, पाणी पुरवठा त्यांच्याकडे असल्यानं मानव असो या पशुपक्षी असो यांच्यापर्यंत पाणी पुरवण्याचं कार्य ते सतत करत असतात. यानुसार त्यांनी मागील वर्षी गुराढोरांसाठी शहरांमध्ये विविध ठिकाणी 25 हौद पाणवठे लावले होते, तर यावर्षी 150 पेक्षा जास्त चिमण्यांसाठी घरटे व पाणवठे लावलेले आहेत. याची चिमण्यांना वाचविण्यासाठी जी धडपड आहे ते हेरून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच त्यांच्या कार्याची दखल घेऊन शाळेच्या वतीनं चिमणी दिवसाचं औचित्य साधून विनोद बांगर यांचा सत्कार करण्यात आला. शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या उपक्रमासोबतच पर्यावरणाचा होणारा ऱ्हास व वाढते तापमान तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. शिवाजी विद्यालयानं राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्व पालकांकडून व नागरिकांकडून कौतुक होत आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री विठ्ठल सरनाईक यांनी तर आभार विनोद बावणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वन कामगार विजय ठाकरे व अक्षय आडे, शिवाजी देवडे यांनी मोलाचे परिश्रम घेतले.